या लोकांना एक प्रकारचे अन्नपूर्णा प्रसन्न, म्हणून नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. शेवटी लोकांनी सांगितलं, बाई तुला एक प्रकारचं असं होते ना, तू असं कर, तो देव नसेल तिथून जा. म्हणे बाई कहा पकडाडू देखे अंधेरा आणि देखे तो
वहिनी घेरा.
त्याच्याशिवाय मला एक प्रकारचं कोणतंच एक प्रकारचा अणु रेणू मध्ये तो एक प्रकारचा दिसतो. हे ज्या वेळेला एक प्रकारचा महाराज त्या माऊलीवर ईशकृपा गुरुकृपा झाली, त्यावेळेस त्या माऊलीला म्हणावं लागलं की बाबा आता माझ्या जीवनातले सर्व धोके, आशा, आकांक्षा नाहीशा झाल्या. अभंगाच्या शेवट.
होतो थकीत भैरे तुका, होतो थकीत भैरे तुका,
होतो थकीत भैरे तुका, होतो थकीत भैरे तुका.
भागा रे सब, भागा रे सब मन का धोका, कहा पगडारू देख अनेरा, कान्हा रे मन मोहन लाल.
भागा रे सब,
भागा रे सब मन का धोका, कान्हा रे मन मोहन लाल, कान्हा रे मोहन लाल.
प्रकारच्या प्रसंगी एवढं मोठं एक प्रकारचं जे उभं राहिलेलं आहे, हे खरे उपकार आपल्या सर्व लोकांचे असतील.